श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणारे शिर्डीचे श्री साईबाबा यांचे देशभर भक्त परिवार विखुरलेला आहे. त्यांच्या दर्शनासाठी रोजच असंख्य पालख्या शिर्डी दरबारी येत असतात. या पार्श्वभूमीवर मुंबईच्या लोअर परेल येथील साई अंगण सेवा संस्थेची पालखी मजल दरमजल करत शिर्डीला निघाली आहे. या पार्श्वभूमीवर पालखी इगतपुरी येथे आली असता घाटनदेवी मंदिरात रात्रीचा मुक्काम करण्यात आला. यावेळी इगतपुरीच्या श्री साई सहाय्य समितीच्या वतीनं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर मनोहर पाटील यांच्या उपस्थितीमध्ये साई भक्तांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तसंच प्रथमोपचार आणि औषधेही त्यांना देण्यात आले. डॉक्टर मनोहर पाटील, पालखीचे प्रमुख रामचंद्र पाटील यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं.
हां, साई अंगण सेवा संस्था, मी पालखी प्रमुख रामचंद्र पाटील. ही आमची पालखी आता इथून शिर्डी चालली आहे. आमचा हा रूट असा आहे. आता आम्ही शिबिर पण लावलेलं आहे इथे, चेकअप शिबिर लावलेलं आहे आणि इथून पुढे आमचा घोटी मार्गे असा शिर्डीपर्यंत प्रवास आहे. हां, इगतपुरीमधून साई समिती आम्हाला प्रत्येक वर्षी सहकार्य करत असते. आता शिबिरही त्यांच्या माध्यमातून आम्ही इथे आज लावलेलं आहे आणि पालखी सोहळ्याचा सर्वांनी आनंद घ्यावा हीच विनंती.
याप्रसंगी श्री साई सहाय्य समिती आणि मुंबईच्या साई भक्तांच्या वतीनं डॉक्टर मनोहर पाटील आणि वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. रात्रीचा मुक्काम घाटनदेवी मंदिरात करून शिबिराचा लाभ घेऊन साईभक्त शिर्डीला मार्गस्थ झाले. राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.